प्राध्यापक कर्डिले, प्राचार्य, शासकीय तंत्रनिकेतन ahmednagar. अ, काल रात्रीपासून अ, जी काही माहिती बिबट्या संदर्भात मिळालेली आहे त्या संदर्भात अ, वन विभागाची टीम रात्री पण वन विभागाच्या टीमने आमचा पूर्ण परिसराची छाननी केली, परंतु अ, बिबट्या म्हणजे आपल्या परिसरात तो आढळलेला नाही आहे. तसेच सकाळीसुद्धा खबरदारीचा उपाय म्हणून आम्ही आमच्या सर्व विद्यार्थ्यांना हॉस्टेलमध्ये रात्रीपासूनच अ, हॉस्टेलचे सर्व गेट बंद करून आमच्या हॉस्टेलला विद्यार्थ्यांना हॉस्टेलमध्येच आतमध्ये मुलांना आणि मुलींना आतमध्ये सुरक्षित अ, राहण्याचं अ, व्यवस्था केलेली आहे. तसेच अ, सकाळीसुद्धा वन विभागाची टीम येऊन पूर्ण परिसराची छाननी केली असता कुठेही बिबट्याचे पावलं किंवा काही आढळलेलं नाही आहे. त्यामुळे अ, विद्यार्थ्यांनी किंवा पालकांनी कुठल्याही अफवावर विश्वास न ठेवता सध्या तरी आमच्या परिसरात अ, बिबट्यासंदर्भात कुठलेही अ, कुठलीही माहिती किंवा कुठलाही अ, संकेत सध्या तरी आढळून येत नाही आहेत. तरी अ, पालकांना नम्र आवाहन आहे की विद्यार्थ्यांच्या सुरक्षा दृष्टीने अ, कॉलेज प्रशासन पूर्ण अ, सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. कुठल्याही अफवांवर आपण कृपया विश्वास ठेवू नये ही विनंती.